नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा भूम वाशी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या वाकवड हांडोग्री येथील कॉर्नर बैठकांना उदंड प्रतिसाद.
प्रत्येक गावचे सुखदुःख समजून घेणं, त्या ठिकाणचा विकास कुठला झाला कुठला राहिला ह्याबद्दल ती चर्चा करणं हा त्याच्या मागचा हेतू असतो, तो हेतू आहे. आणि म्हणून आपण बघितलं असेल, मला वाटतं काका आपण ह्या ठिकाणी येऊन इथंच दर्शन घेतलं होतं सुरुवात दोन हजार सोळा सतराची, आठवतं का? हा. आणि त्याच्यानंतर आज आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे पाच सात वर्षांना. तुम्ही आणलंच नाही, डेअरीवरच घेऊन जाता हमेशा, घरी नाही आणत काका. म्हणजे काय असेल ते डेअरीतनं खर्च, घरी नकोच. आणि आज विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. गेले पंचवीस तीस वर्ष फक्त थापा मारणे, नात्यागोत्यावरती मतदान मागणं, जातीवरती मतदान मागायचं आणि एकदा मतदान घेतलं की पाच वर्ष पुन्हा गायब, कुठला विकास नाही, काय नाही. आपल्या घशाला कोरड, पायात काटे, रस्त्यावर खड्डे, कुठल्या मालाला भाव नाही, दुधाची जित्राबाई इतकी, दुधाला भाव नाही, दुधाच्या दूध संघ तुम्ही संपून टाकले सगळ्या जुन्या लोकांनी, बँका संपून टाकल्या, कारखाना काढला कशासाठी केला, पैसे गोळा करण्यासाठी केला, ती चालवता आला नाही, पुन्हा देऊन टाकला चालवायला दुसऱ्याला. ह्या आपल्या पद्धती आहेत. नाव घ्यायची गरजच नाही, कारण सगळ्याला माहीत आहे. तीच तीच चर्चा किती वेळा करायची, मलाही कंटाळा आला ते हे बोलून त्या गोष्टीवर, कारण बंद केलेलं आहे सगळं, आपल्याला पुनर्जीवित करायचं आहे सगळ्या गोष्टी. अगदी पाण्यापासून, पाणी तरी आपलं आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की सात टीएमसी उजनीचं पाणी आपल्या कोळगावमध्ये गुढीपाडव्यापर्यंत येतंय, ते आपल्या भूममध्ये आणायचं, ते पुन्हा वाशीला न्यायचं, त्याच्या पाईपलाईनची कामं चालली आहेत. मोठमोठे पाईप पाच सातशे कोटीचे पाईप आपल्या सगळ्या डेपो रस्त्याच्या कडेने पडलेले आहेत. पोकल्यान सगळं उकरायला लागलंय की ते पाईप बुजून येत आहे. साठवण तलावात पाणी साठवायचं आहे, तिथून वितरित व्यवस्था करायची आहे, शेतापर्यंत बांधापर्यंत पाणी न्यायचं आहे. विजेच्या बाबतीत आपल्याला एक धोरण मी प्रत्येक माझ्या कार्यकर्त्याशी सगळ्यांशी चर्चा करतोय. विजेची अवस्था जशी शॉक बसते अशीच झालेली आहे, म्हणजे शॉक बसल्यासारखं कधीतरीच येते. चोवीस तासापैकी सहा सात तास कधी, रात्री बेरात्री कधी, म्हणजे ज्याला जमेच धरणं म्हणतो ना, रात्री बारा ते सहा आली तरी आपल्याला झकमारी तिथं जाऊन दार धरावं लागते, ती बारा ते सहा, पुन्हा दिवसभर बंद. हे सगळं सुधारायचं आपल्याला. आणि म्हणून थोडा विचार केला आणि त्याच्यावरती एक निर्णय घेतला, जिथं आपला गण एका सर्कलमध्ये दोन गण, प्रत्येक गणामध्ये एक तेहतीस केवीचं सबस्टेशन टाकायचं.
कशी लाईट जाते तीच बघू, नाही का? प्रत्येक गणामध्ये एक सबस्टेशन, ती पुन्हा हे गेलं, ती जळलं, ती आलं, लाईन डिम आली, व्होल्टेज कमी झालं, चालतच नाही, नुसतं दिवा बी लागत नाही. हा विषयच बंद करून टाकू आता पुढच्या दोन वर्षात. प्रत्येक गणात एक एक तेहतीस केवीचं सबस्टेशन, कमीत कमी बारा तास लाईट तरी असली पाहिजे बागायताला, कारण पाणी येते आता. आता गप्प बसून चालणार नाही. आणि आपल्या जमिनी आता विकू नका. पुन्हा आमच्या सगळीकडली गुत्तेदार अमुक तमुक, हाय का तुझी दोन एकर, हाय का पाच एकर, आता काकरीनं काकरी बागायत करायचं आहे, त्याच्यामुळे विकायचं नाही, हे ध्यानात ठेवा. आता बागायत करायचं आपल्याला, चिंता करायचं काय कारण नाही. आणि त्यासाठी लागणारं कर्ज पाईपलाईनला आपण बँक घेतली आहे, बँक बी येते सहा महिन्यामध्ये. आता आरबीआयला प्रस्ताव दिलाय शाखा काढायचा. श्रीराम सहकारी बँक वर्षापूर्वीच आपण टेकओव्हर केलेले आहे, त्याच्याही शाखा काढतो. त्यामुळं कर्जाला पुन्हा दुसऱ्याच्या बँकेत जाऊन दारात उभारायची गरज नाही, आपलीच बँक आपलाच सेवक. ठीक आहे. दुधाच्या बाबतीत काकाकडे फक्त बघू नका. दुधाच्या बाबतीत आता किती भाव देता काका दुधाला शेतकऱ्याला? देता किती? सगळंच माहित आहे मला. आम्ही बी सांगितलं तुम्हाला पाच रुपये देतो, ते अजून आम्ही बी देतोय, मागं पुढं चाललंय, कुणाला देतो कुणाला नाही. बाकीचे भाव येतात, काका तीस देतोय, माझे तीस रुपये पन्नास पैसे झालं, पन्नास काकाची शंभर दोनशे कॅन गेली लगेच तिकडं. ही दुसरा म्हणला एकतीस रुपये, तिथली उठली की गेली तिसऱ्या. हे असलं बंदच करून टाका आता. काका तुम्ही आहे आमचा आबाय, ध्यानात ठेवा, जिथं कमी तिथं मी, ध्यानात ठेवायचं. आता पहिलं वैभव आहे आपलं दुधाच्या बाबतीतलं, भूम भूम तालुका पाच लाख लिटरचा दुधाचा प्रकल्प तुमच्या माध्यमातून, नानाच्या माध्यमातून आपल्याला इथं उभा करायचा. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात भूमिपूजन करायचं आणि एक वर्षात उभा करायचा. तुम्हाला बघावं लागणार आहे सगळं ते. कसा भाव पस्तीस आणि छत्तीस रुपये आपण शेतकऱ्याला देऊ शकत नाही. मी बघतोच कसं होत नाही ते, माझी जबाबदारी. पुन्हा कुठं गॅप पडतील, काय होतंय, मी जिथं हात लावतो ना ती वाया जात नाही. सोनं होतं की नाही मला माहित नाही, पण ह्याने जसं मातीत घातलं तसं तरी होत नाही. बाणगंगा घालला संपून गेला, मातीमोल झाला. सूतमिल नुसतं शेअर घेतलं तरी जमिनीसहित गायब झाला. सहकारी बँक तुमची डी सी सी संपून गेली. महानंदात ती कुठेतरी डायरेक्टर होतं, महानंदा संपून गेला. एम एस सी बँकेवर डायरेक्टर म्हणून ठेवलं होतं, त्याच्यावर प्रशासक बसलं. एक तरी जीवन ठेवलंय का? म्हणजे त्याचा हात लागल तिथं जळतंय. बरोबर आहे का नाही? हे वास्तव आहे का नाही? मी सांगायची गरज आहे का? आणि मी जिथं हात लावल त्याचं झाड तयार होतं. हा फरक आहे.
मी म्हणजे नेमकं कोण? माझ्या मागे ही ताकद आहे अध्यात्माची. मी म्हणजे कोणीच नाही, मी पोस्टमन आहे. जे आपल्याला नियमानं करून दिलेलं आहे, जे आदेशित केलेलं आहे परमेश्वरानं, ते करतोय. मी माझ्या मनाचं काय करत नाही. आणि म्हणून आता ह्या दोन चार गोष्टी बंद पडलेल्या आहेत, ते आपल्याला पुनर्जीवित करायच्या आहेत, विकासाच्या गोष्टी. ते बँका झाल्या, सोयाबीनच्या आपल्याला फॅक्टऱ्या काढायच्या तेलाच्या, तीच चर्चा परत. कारण सोयाबीन आपली पोती भरली की भाव साडेतीन हजार झाला, आडतीवाला नेतच नाही त्याच्या पुढं, टाक म्हणतो नाही तर गोडाऊनला भर भाडं, जेव्हा भाव येईल त्यावेळेस काढ तुझं. आपल्याला एवढा दम नसतो शेतकऱ्याला. मजूर दारात, खतवाला दारात, पेटवाला दारात, शाळांच्या फिया पोर पोरांच्या ती शाळा पोरग आपल्या घरात, सगळ्या चिंता लागून राहतात. आणि मग त्याच्यावरती उपाय म्हणून आपण महादेव दादाला सांगितलं, दादा आम्हाला सहकार्य करा, आपल्याकडं सगळं टॅलेंट आहे, दुधाची तुम्ही लोक आहे, तेलाचा आपला महादेव दादा महाराष्ट्राचा डीलर आहे नाही का, सोयाबीन आपण पिकवतोय, झालं फक्त मी पोस्टमनचं काम करायचं आहे, महादेव दादाला समोर आणायचं, कमी पडलेला पैसा मी द्यायचा, शेतकऱ्याचं सोयाबीन साडेतीन हजार भावच्या ऐवजी पाच हजार शंभर रुपये भाव देतो म्हणून सांगितलं महादेव दादानी पहिल्याच वेळेस. चिंता करायचं काय कारण नाही, ते बी वर्षा दोन वर्षात आपला विकास काय करायचा ह्याचं नियोजन ठरलेलं आहे. दुधात आपलं कमी पडतोय, दूध उभा करायचं, पाणी आणलं, शब्द दिला पाणी आणलं, बागायत करायचं आहे, ऊसासाठी साखर कारखाने आहेत, भैरवनाथचं युनिट एक सोनारीचं आहे, हजार दीड हजार पोरं तिथं नोकरीला आहेत. शिवशक्ती आपला बंद पडला होता, हे काय डायरेक्टर समोरच आहेत, तुम्हीच दिला ना चालवायला, दिला का नाही? दोन हजार तेरा पासून चालतोय का नाही? चांगला चालतोय, तिथं शे पाचशे पोरं कामाला आहेत. आता बोरकर त्याचा इंदापूरचा बंद पडलाय, बारा तेरा वर्ष झाली, दोन महिन्यात चालू करतोय, धोराट पेटवतो, शे पाचशे पोरं तिथं नोकरीला लागतील. तेरणा बंद होता पंधरा वर्ष, सगळ्यांनी बघितलंय, आहे की नाही? दोन हजार तेवीस ला मागच्या वर्षी चालू केला की नाही डोकीचा, तिथं हजार दीड हजार पोरं. नोकरीची साधना माझ्या पोराच्या हाताला काम देण्याचं काम करतोय. आणि मग समोरच्याने सांगावं स्वतःच्या भावाला स्वतःला तरी रोजगार आहे का? रोजगार होता, आमदाराचा पगार चालू होता, ते बी तुम्ही मागच्या वेळेस एकोणीसला बंद करून टाकला मला निवडून देऊन, केलं का नाही? म्हणजे सगळे बेरोजगारी. मग ह्या पद्धतीचं जर व्हिजन नसेल, हे करणं नसेल, आता प्रत्येक शेतकऱ्यानं, माझ्या प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीनं, माझ्या ताईनं, माता भगिनीनं, तरुण पोराने एक डोक्यात घेतलं पाहिजे, मी माझं कुटुंब, आमचा विकास, माझ्या गावाचा विकास, माझ्या तालुक्याचा विकास, मग जिल्हा, मग राज्य, मग राष्ट्र, हे ठेवलं पाहिजे डोक्यात. आणि हे जर केलं तरच आपण विकासाचं एक धोरण आहे ते फास्ट. पंचवीस वर्ष कोणीच बोललं नाही, पंचवीस वर्ष विकासाबाबतीत ब्रश शब्द काढत नाही. हे माझा मामा, काका, सगा, सोयरा, नातं, त्याची पोरगी तिकडं, त्याची सून तिथं, त्याचं तिकडं साडू आहे, तो त्याचा मेहुणा आहे, असल्यावरच मतं द्यायची. हे काय पद्धत आहे ही नवीन असं? बंद करून टाका हे असलं. मी जर विकास केला नाही तर मला सुद्धा तुम्ही शिवच्या आत येऊ देऊ नका, हे ध्यानात ठेवा. लाड नंतर पाहुणा म्हणून दोन घास जीव घालू, पण विकासाच्या आड तुम्ही यायचं नाही, हे पहिलं ठणकावून सांगणं शिका, तरच आपला विकास होईल. आणि मला वाटतं म्हाताऱ्याने जर नाही बोललं तर माझी आता ही पोरं ऐकत नाहीत कोणाचं. म्हाताऱ्याला दम देतात, ए आज चल आज चल, बघतो आम्ही काय करायचं. हे असं पाहिजे. म्हणजे विकासाला पहिली प्रायोरिटी, विकासानंतर जे असेल ते, तरच मागासलेला जिल्हा, आकांक्षित जिल्हा, हे जे विरोध आहे ना आपल्या जिल्ह्यावरती गेले चाळीस पन्नास वर्ष, ते कुठेतरी पुसून टाकूया सर्वांच्या सहकार्याने, आणि कुठेतरी सुखाचे दोन दिवस येते. नाहीतर आज बघा घरटी एक एक पोरगा आपलं मुंबई, पुणे, ठाण्याला ती गेले का नाही पोटासाठी, गेले का नाही, हौसाने गेले का, फिरायला गेले? मग ही देण कुणाचे, का गेली पोर आपली? आज तिकडनं महिन्याकाठी पाच हजार दहा हजार त्याच्या कोतीप्रमाणे पाठवतोय, त्याच्यात मजुरी खत काय असेल ते खुरपानं बिरपानं करतो आणि आपण आपलं जगतोय. किराणा मालाचं काय दुकानदार उधार देणार की फोन करायचा, आला का पाठव की पैसे जरा, ती किराणा माला देत नाही, असंच चाललंय का नाही सांगा. मग हे कुठंतरी बंद व्हायला पाहिजे. हे आपलं दुःख हे आहे. आणि एवढं बारीक लक्ष देऊन माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये द्यायला चालू केलं. महाराष्ट्रभर द्यायचे आहेत, एका गावाला द्यायचे आहेत का? हा, दोन अडीच कोटी माझ्या माता भगिनीच्या खात्यावर पैसे लागले, त्याची बी चेष्टा केली काँग्रेसवाल्यांनी. का केली? दीड हजार म्हणले ते चहाला दीड हजार काय, कारण त्यांचा चहाचा कप आणि दारूची बाटलीच दीड हजार असते. आलं का लक्षात? त्यांना ह्याचं महत्वच नाही माझ्या दीड हजाराचं. आणि मग तो काँग्रेसवाला उच्च पदावर असणारा राज्यातला नेता हायकोर्टात केस टाकली, हे रद्द करा म्हणून, लाडकी बहीण योजना रद्द करा, कोर्टानं फेटाळलं. आणि मग त्यांचे लाडके राजपुत्र आले महाराष्ट्रात गेले आठ दिवसापूर्वी मुंबईमध्ये, बरोबर आहे. आणि महाराष्ट्राच्या जाणत्या राजाबरोबर सभा घेतली, सांगितलं ये तो योजना अच्छी है, वो दो हजार डेढ़ हजार दे रहे हैं, अगर हमारा मविआ का शासन आएगा तब हम तीन हजार देंगे. पहिली फेकून दिली ती, चिडवलं, माझ्या माता भगिनीच्या माझ्या बहिणीची थट्टा केली आणि पुन्हा योजना आम्ही लागू करू, हे काय म्हणजे योजना माझी चांगली आहे, त्याच्यातलं चांगलं घेऊ, हे सर्टिफिकेट त्या युवराजानं सुद्धा दिलं. आम्ही जे जे करतोय त्या प्रत्येकाची कॉपी करून त्यांच्या जाहीरनामात तेच आहे. माझी लाडकी बहीण योजना आम्ही दीड देतोय, त्यांनी तीन म्हणते. माझ्या मुख्यमंत्र्यांनी परवा डिक्लेअर केलं दीड आहे ना, एकवीसशे केलं, म्हणले का नाही? वचन दिलं तुम्हाला.
दुसरं, माझी लाडकी लेक शिक्षणापासून वंचित, के जी पासून पीएचडी असेल, एमबीबीएस असेल, एमबीए असेल, इंजिनिअरिंग, मोफत शिक्षण करून टाकलं. तिचं फी महाराष्ट्र शासन भरत आहे, केलं. पुढची घोषणा माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या लाडक्या भारताच्या पंतप्रधानाच्या समवेत केली, उपमुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी धुळ्याला काय केले, सव्वीस तारखेला ज्यावेळेस महायुतीचं सरकार प्रस्थापित होईल त्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करणार. जाहीर केलं की नाही, बघितलं की नाही तुम्ही? आणि माझं शासन, महायुतीचं शासन, आमचे पंतप्रधान, आमचे मुख्यमंत्री जे आम्ही बोलतो तसंच वागतो, त्या ठिकाणी थापाबाजी नाही. काय व्हायचं असेल ते होऊ द्या, कारण आम्ही त्या ठिकाणी डगमगत नाही. त्याचं कारण आमची कुठलीही योजना असेल त्या योजनेला साठ टक्के निधी आम्हाला केंद्र शासन देतं, चाळीस टक्के निधी आमचा महाराष्ट्राचा असतो. आम्हाला चिंता करायचं कारणच नाही. पण जर तुमची डोकी फिरली, विचित्र वागले लोकसभेसारखे आणि महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार जर घालवायचा प्रयत्न झाला, मला वाटतं ह्या सगळ्या योजना बंद पडतील. हे ध्यानात ठेवा, सजग राहा. आज धरणाची कामं चाललीत, पाईपलाईनची कामं चाललीत, पाण्याचं काम चाललंय, एक्सप्रेसवेची कामं चाललीत, रेल्वेची कामं चालली आहेत, मोठमोठी कामं चाललेली आहेत. ह्याचा प्रचंड मोठा निधी, लाखो कोटीचा निधी आज भारत सरकार आपल्याला देते. का? तर हे सरकार केंद्राच्या विचाराचं सरकार आहे म्हणून. जर केंद्राच्या विचाराचं, समविचाराचं सरकार जर आपण नाही आणलं तर त्याच्यासारखा पापी आपणच आहे. कारण या सगळ्या योजनेपासून आपण अलिप्त राहू, आपला महाराष्ट्र दहा ते पंधरा वर्ष पुन्हा मागं जाईल. सजग राहा, डोळ्यात तेल गारून राहा. कुणी बुद्धिभेद करेल, नाही नाही विश्वाया धारा भावनिक नाही, पूर्वी असंच होतं की मागं असंच केलं की, अरे बाबा आता गरज नाही तुझी, केंद्राचे पैसे येत आहेत आम्हाला. आज मुख्य पंतप्रधानाच्या ह्याच्यातनं सहा हजार रुपये माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर पडतात, मुख्यमंत्र्याचे सहा हजार पडतात, माझ्या लाडक्या बहिणीचे दोन जर घरात महिला असतील, सासू सून किंवा मायलेक, जावा जावा, ते तीन हजार अठ्ठेचाळीस आणि हे बारा हजार, एवढे पैसे वर्षाला माझं सरकार प्रत्येकाच्या खात्यावर टाकतंय. असं वाहत येत नाही ते, ह्यानं दोन काढले त्यानं चार काढले आणि शेतकऱ्याच्या हातात तिथं पाचच पैसे मिळाले असं नाहीये. डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट माझ्या लाडक्या बहिणीच्या आणि माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जातं. मग एवढं मोकळं ढाकळं आपल्या हिताचं आपल्यातल्या माणसाचं सरकार असताना बाकी विचार करायची गरज काय आपल्याला? आणि म्हणून आपल्याला जर टिकायचं असेल, आपल्याला जगायचं असेल, आपल्याला विकास करायचा असेल तर येत्या वीस तारखेला आपण धनुष्यबाणाच्या चिन्हापुढचं बटन दाबून विक्रमी मतानं आपल्याला विजय करणं गरजेचं आहे. माझ्यासाठी नव्हे, आपल्या पुढच्या पिढीसाठी, लेकराबाळासाठी. की तुम्ही तानाजीरावांना आमदार करा, पुढचं काय म्हणले, मी नामदार करतो. आणि नामदार केल्यानंतरची माझ्या माझ्या मतदारसंघातल्या अगद्या लाडक्या बहिणीपासून एवढ्या एवढ्या लेकरापासून आजोबापर्यंत बघितलेले आहे. कारण दोनच वर्षात दीड ते दोन हजार कोटीचा निधी मी माझ्या मतदारसंघामध्ये आणला, माझ्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादानं. सांगा, महाराष्ट्राच्या निर्मितीपासून कधी झालं होतं काय? दीड हजार कोटी दोन हजार कोटी म्हणायचं कशाला? काय जोक आहे का काय? आणि मग समोरच्याला सांगा, तुझा आजोबा तिथं आता जो काय असेल ते तिकडे होता केंद्रात, तुझा काका इथं होता, तू सत्तेत पंचवीस वर्ष होतं तुमच्याकडे आमदारकी. मी जे निधी म्हणलोय पंधरा हजार पंधरा दीड दीड हजार कोटी एका दमात तुम्ही सगळे मध्ये घ्या, काकासमोर पेन कागद द्या, दीड हजार कोटी लिहून दाखव म्हणा, लिहून दाखव. मी आणलेलं मी काम करून दाखवतोय, तू फक्त कागदावर लिहून दाखव पंधरा किती शून्य, चल ते जायला म्हणून ती पैसे हरायला तयार आहे माझी. लिहून फक्त दाखव, आम्ही करून दाखवतो, तू फक्त लिहून दाखव, ते बी जमणार नाही, लायकीच नाही. बाकीचा विषय सोडा. आणि मग मागं बोंबलत हिंडतात की नाही ते असं आहे, ते कागदावरच आहे वगैरे. अरे राजा, तुझ्या हिंमत आहे ना, एका व्यासपीठावर येऊन चर्चा करू ना विकासाची, काय अडचण आहे? आहे का काय अडचण? मी केलं हे मला सांगायला लाज वाटत नाही. मी काय केलं हे मी सांगतो, तुम्ही काय केलं ना हे सांगा व्यासपीठावर. एकत्र येऊ, चर्चा होऊन जाऊ द्या जनतेच्या समोर, आणि जनता ठरवेल कुणाला मतदान करायचं ते. काय अडचण आहे काका, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून असल्या ज्याला आपण म्हणतो ना फेक न्यूज, नेरेटिव्ह सेट, तुम्ही बघितलं लोकसभेला तसंच केलं, संविधान बदलणार म्हणजे घटना बदलणार, बाबासाहेबांची घटना. माझा दलित बिथरला म्हणजे आमचं आरक्षण गेलं, आमच्या नोकऱ्या गेल्या. दुसरं उठवलं, मोदी कट्टर हिंदुत्ववादी, ते पंतप्रधान झाले की मुसलमानांना हकलून काढणार, झालं. हे किती खोटं बोलायचं, ह्याला काय माप? मग आता झाले ना मोदी पंतप्रधान, झाले पाच सहा महिने, हकलून दिले मुसलमानाला, बदलली घटना. म्हणजे लक्ष विकासाचं बोलायचं नाही. पंचाहत्तर वर्ष केंद्रामध्ये सत्ता आपली, तर आपल्याला देशाला झालं स्वातंत्र्य मिळून, त्याच्यातलं साठ वर्ष ह्यांचंच सरकार होतं, विकासावर भाष्य करत नाहीत. आमचा जीडीपी कुठं, जगात आमचा कितवा नंबर, ह्याच्यावर बोलायचं नाही. बोलायचं कशावर? डोकी गरम करावर बोलायचं, लोकांच्या भावना भडकवायच्या आणि त्याच्यावरती मतदान करायचं आणि खुर्च्या उभवायच्या, हे काँग्रेसचं पद्धत होती. आता त्याला माझा तरुण बोलणार नाही, त्याला मूठ माती दिलेली आहे. आणि म्हणून आपल्याला वीस तारखेला केंद्राच्या विचाराचं महायुतीचं सरकार, सेना भाजपचं सरकार पुन्हा पुनर्स्थापित करायचं आहे. वीस तारखेला धनुष्यबाणापुढचं बटन दाबायचं आहे. तेवीसला आपल्याला सगळ्याला तुमच्या समेत गुलाल उधळायचा आहे आणि सव्वीसला राजभवनावरती मुख्यमंत्र्याच्या आदेशाप्रमाणे शपथ घ्यायची आहे. एवढंच नम्र आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.